<clears throat> नमस्कार. स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, क्वालिफाईड अँड इंटेलिजंट वकील, डॉक्टर, इंजिनियर यांना निवडून देणे देऊन घराणेशाही संपवायची आहे असं महाराष्ट्रातील तमाम मतदारांनी ठाणली आहे, निश्चित केलं आहे. मतदारांनी उठाव केला आहे. मतदारांनी घराणेशाही संपवण्याचा उठाव केलेला आहे. त्यामुळे या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्यय आला आहे की आता घराणेशाही लोकांना वाव नाही. कोणत्याही नेत्याच्या नावाने तुम्ही निवडणूक लढवण्याची अपेक्षा ठेवत असाल तर तुमची हार निश्चित आहे, हे फिक्स आहे. आता हा संदर्भ छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा पाया भक्कम करण्याचं कार्य मतदारांनी हाती घेतलं आहे. आता आजी माजी नगरसेवक, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य यांना वाव नाही. आजपर्यंत तुम्हाला वाटत असेल की तुम्ही भाजपचं, काँग्रेसचं, शिवसेनेचं, राष्ट्रवादीचं कोणाचंही तिकीट घेतलं तरी निवडून येऊ शकतो असा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही आजपर्यंत कोणाच्याही तिकिटामुळे निवडून आलेला नाहीत. उलट तुम्ही निवडून येऊ शकता त्यांनाच हे तिकीट देतात. हे मी माझं पदरचं सांगत नाही, केव खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाना पाटेकरच्या मुलाखती म्हटले होत मध्ये म्हटले होते की जो निवडून येऊ शकतो त्याला आम्ही तिकीट देतो. आता याचा अर्थ कंसात बघा, निवडून येऊ शकतो म्हणजे कोणत्याही मार्गाने येन केन प्रकाराने निवडून येऊ शकतो. मग काळा पैसावाला असतो, भ्रष्टाचारी असो, वंशीय असो, गुंड प्रवृत्तीचा असो, असा त्याच्यातला अर्थ निघतो. आता त्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने फार मोठी मजल मारलेली आहे. सर्व सुशिक्षित मतदार सैनिक समाज पार्टीबरोबर येणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण तुकाराम डफळ यांना शिरूर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये मतदारांनी भरघोस मतदान करून तिसऱ्या क्रमांकावर पोहोचवलं. याचा अर्थ असा झाला की महाराष्ट्रातील तमाम मतदार सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहेत हे निश्चित झालं आहे. म्हणून आता मी स्पेसिफिक महाराष्ट्रातील तमाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा पाया भक्कम करण्यासाठी, निवडणुकीमध्ये पाया भक्कम करण्यासाठी अहिल्यानगरचं उदाहरण दिलेलं आहे की अहिल्यानगरमध्ये जर हे आजी माजी नगरसेवक, तुमचे ठेकेदार, तुम्ही अनुदानात वाटणी घेणारे, काम न करता बिल काढून देणारे, <clears throat> अवैध धंदे करणारे, अनैतिक मार्गाने पैसा कमवणारे, <clears throat> तुमच्या वा वार्डामध्ये गुंड म्हणून कुप्रसिद्ध असणारे, अशा लोकांना आता मतदान करणार नाहीत, अजिबात नाही. मग तुम्ही भाजपचं नाव असो किंवा अहिल्यानगरमध्ये सुजय विखेचं नाव असो किंवा संग्राम जगतापचं नाव असो, कोणत्याही नेत्याच्या नावाने तुम्ही निवडून आलेले नाहीत आणि येणार तर अजिबात नाही. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे जे आंदोलन आहे हे प्रत्येक नागरिकाच्या मनात ठसलेलं आहे. म्हणून अहिल्यानगरच्या अडुसष्ट उमे जागेकरिता, नगरसेवकाच्या जागेकरिता वकील असेल, बुद्धिजीवी माणूस असेल, इंटेलिजन्स क्वालिफाईड, स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातील असेल, माजी सैनिक असेल, अशा लोकांचा आम्ही अशा लोकांना निवडून आणण्याचा प्लॅन तयार केला आहे. अडुसष्ट जागेवरचा प्लॅन तयार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या नावाने उभे राहू नका. विनाकारण थोबाडोवर पडण्याची परिस्थिती ओढावणार आहे, कारण मतदार राजा जागृत झाला.